नमस्कार मैत्रिणींनो, मी अनुसया सोनवणे Anu chya recipeमध्ये तुमचं स्वागत करत आहे. तर आज आपण बटाट्याचे काप बनवणार आहोत उपवासासाठी स्पेशल, कारण की आता शाबू भगर खाऊन खूप कंटाळा येतो ना, तेच तेच खाऊन. मग आज आपण नवीन असे बटाट्याचे काप बनवणार आहोत. बटाटे स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहेत, बघू शकता तुम्ही. आपण ह्यावरचे सालपट काढून घेऊ आणि मस्तपैकी चिरूता. मी बटाटा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेला आहे, त्याच्यावरचा आपण असे सालपट काढूता, मस्तपैकी असं काढून घेऊ. बघू शकता मस्तपैकी मी बटाट्याचे काप काढून घेतलेला आहे. तर आपण असं मधून कापून घ्यायचं, असं बारीक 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 फोडी करायच्या, मस्तपैकी असं चिरून घ्यायचे, छोटे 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 छोटे. बघू शकता आपले मस्तपैकी मी बटाटे कापून घेतलेले आहेत. तर आता आपण तवा गरम करायला घेऊ. बघू शकता मी इथे तवा गरम करून घेतलेला आहे. यामध्ये एक चमचा मी तेल घालून घेते. बघू शकता एक चमचा मी तेल टाकलेले आहे. तेल मस्तपैकी गरम होऊ देऊ. तेल गरम झालेले आहेत. यामध्ये आपण असं मस्त असं तेलामध्ये परतून घ्यायचं. मस्त असं परतून घेऊ. जसं बटाटा तळून घेतो बोलतो तसं मस्त असं दोन्ही पण बाजून सारखं पलटी करत राहायचं, जेणेकरून खाली है ना करपणार नाही. मस्त असं परतून घ्यायचं. आपण बटाट्याचे काप पाच मिनिट तेलात परतून घेऊ. एक बाजू परतलेली आहे, दुसरी बाजू असं परतून परतायची. बटाटा हे बघू शकता असे परतून घ्यायचे बटाटे, असं मस्तपैकी तळ्याला दिसतो कलर, खरपूस खरपूस सोनेरी कलर दिसतो. असं परतून घ्यायचे मस्त तळून. बटाटे मस्त असे तळून घेतलेले आहेत. तर यामध्ये मी दीड चमचा लाल तिखट ॲड करत आहे.
चवीनुसार मीठ, तुमच्याकडे शिंदी लोण असेल तरी पण तुम्ही ते टाकू शकता. मी असं मस्तपैकी मिक्स करून घेते, जेणेकरून सगळ्या बटाट्याला वगैरे बाहेर मिक्स करून घेऊ शकतो आपण. बघू शकता मस्तपैकी मी मिक्स करून घेतलेले आहे. यामध्ये आपण शेंगदाण्याचं कूट ॲड करू आता. मस्तपैकी शेंगदाणे भाजून त्याचं मी कूट केलं होतं, मिक्स करून घेऊ. बघू शकता मस्तपैकी मिक्स असं झालेलं आहे. यामध्ये आपण पाणी ॲड करू. मस्त असं मिक्स करू आता. सात ते आठ मिनिट मीडियम गॅसवर वाफाळून घेऊ आता. सात ते आठ मिनिट मीडियम गॅसवर वाफाळून घ्यायचं. बघू शकता मस्तपैकी असे बटाट्याचे काप तयार झालेले आहेत आपले, मस्त असं खाण्यासाठी. बघू शकता आपली थाळी मस्तपैकी तयार झाली आहे उपवासाची. बटाट्याचे काप कमी तेलात होतात छान एकदम. अशाच नवनवीन रेसिपीसाठी सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा झाले आहे, शेअर करा. धन्यवाद.